केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हत्तीरोग दुरीकरण औषधोपचार मोहिमेचा शुभारंभ. देशातून हत्तीरोग निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जाते. या रोगाला प्रतिबंध करण्याच्या दृष्टिकोनातून हत्तीरोग प्रतिबंधात्मक गोळ्यांचं सेवन प्रत्येकाने करा, असं आवाहन केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज केले. हत्तीरोगाच्या दूरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचं उद्घाटन लॉन्च इव्हेंट दूरदृश्य प्रणालीद्वारे आज 10 ऑगस्टला केंद्रीय आयुष व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. या शुभारंभ कार्यक्रमात केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या सचिव श्रीमती वंदना मॅडम, बिहार, झारखंड, ओडिसा, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश या राज्याचे आरोग्यमंत्री तसेच ग्रामविकास, कृषी व महिला बालकल्याण, शिक्षण, अल्पसंख्याक मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी बैठकीत सहभागी झाले होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री महोदय बोलत होते. ते पुढे म्हणाले, हत्तीरोग हा आजार कायमस्वरूपी असल्याने त्यांना 45% अपंगत्वाचे प्रमाणपत्र द्यावे, जेणेकरून त्यांना अपंगत्वाचे इतर लाभसुद्धा मिळू शकतील. त्या दृष्टिकोनातून पहिला 45% अपंगाचे प्रमाणपत्र बुलढाणा इथं मंत्री महोदय यांच्या हस्ते संबंधित हत्तीरोगग्रस्त महिलेला आज देण्यात आले. भारतातील 20 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 7.5 रुग्ण या लिम्फॅटिक फायलेरियासिस अर्थात हत्तीरोग आजाराने व्यथित आहेत. या आजाराला देशातून निर्मूलन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जात आहे. 2023 पासून केंद्र सरकारच्या वतीनं पंचमुखी रणनीती योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेअंतर्गत या रोगाचा प्रसार थांबवण्यासाठी प्रतिबंधात्मक गोळी ही फेब्रुवारी आणि ऑगस्ट महिन्यात मोहीम स्वरूपात नागरिकांना देण्यात येते. 2023मध्ये या अभियानाला चांगला प्रतिसाद लोकांनी दिला. जवळपास 82% लोकांपर्यंत हे अभियान पोहोचले होते. तर यावर्षी MDA अभियानाच्या पहिल्या चरणामध्ये 11 राज्यातील 96% जिल्ह्यातील 95% लाभार्थ्यांपर्यंत या प्रतिबंधात्मक गोळ्यांचं वाटप करण्यात आलंय. भविष्यात हत्तीरोगापासून वाचण्यासाठी प्रतिबंधात्मक गोळ्यांचं सेवन प्रत्येकाने करावं, असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी प्रतिबंधात्मक गोळीचं सेवनही केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुशल नेतृत्व आणि केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांच्या मार्गदर्शनात भारत चिकित्सा सेवा ही सर्वच क्षेत्रामध्ये मार्गक्रमण करत आहे. 2047ला भारताला विकसित राष्ट्राचा दर्जा प्राप्त करून देण्याचा संकल्प आपण सर्वांनी मिळून करूया, असंही ते म्हणाले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव पुढे म्हणाले की महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकार स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवलेल्या मार्गावर काम करत आहे. सरकारच्या माध्यमातून महिला, युवक, शेतकरी, गोरगरीब यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ दिला जात आहे. मच्छरांच्या दंशाने हत्तीरोग होत असल्याने मच्छरदानीसारखा बचात्मक संसाधनाचा उपयोग संदर्भात सरकारच्या वतीनं सकारात्मक भूमिका घेतलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
दिव्यांग का प्रमाण पत्र देते हैं, लेकिन जो दिव्यांग का प्रमाण पत्र देते हैं उस पर जो प्रतिशत होता है, तो कुछ मुझे यहाँ पर महाराष्ट्र में भी शिकायत मिली कि वो प्रतिशत कहाँ कम होता है, कहाँ 40% होता है, कहाँ 40% से कम होता है, क्योंकि पेशेंट जो स्टेज में दिव्यांग का प्रमाण पत्र लेने के लिए हॉस्पिटल में जाता है तो वही हिसाब से वो डॉक्टर लोग चेकिंग करके परसेंटेज के ऊपर उनको दिव्यांग का प्रमाण पत्र देते हैं. लेकिन मैं ये कहूँगा कि हम लोगों ने इसमें गाइडलाइन में ये भी बताना चाहिए कि ये बीमारी दुरुस्त होने वाली बीमारी नहीं है, ये दिन ब दिन बढ़ती बढ़ती जाने वाली बीमारी है. तो इनको पहले ऐसे जो भी पेशेंट डिटेक्ट होते हैं और डिटेक्ट होने के बाद में दिव्यांग का प्रमाण पत्र लेने जाते हैं तो उनको सही मायने में उनके आगे के जीवन में उपयोग में आएगा, ऐसे परसेंटेज में उनको भी दिव्यांग का प्रमाण पत्र मुझे लगता है मिलना चाहिए. लोग इसमें अच्छा सहयोग ले रहे हैं, पूरी मेहनत कर रहे हैं और भी हमें सभी को मिलकर ये प्रयास करना है कि 2027 के पहले ही इस फाइलेरिया की बीमारी को हमको रोकना भी है और जो है उसको रोकथाम के लिए पूरी जोर से हमको प्रयास भी करना है. तो आज इसी सभी इसमें जुड़े हुए सभी लोगों को, सभी हमारे मंत्रीगण, सभी उच्च स्तरीय अधिकारीगण, हमारे स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय के भी सभी उच्च अधिकारीगण, सभी को मैं बहुत धन्यवाद देता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ. धन्यवाद.